नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये साताऱ्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ मीनल घरत या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, स्वामींची शक्ती किती अफाट असते आणि भक्तांच्या प्रती ती किती धीट असते हे दर्शवून दाखवणारा आजचा हा सुंदर अनुभव ऐकूयात आपण या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी साताऱ्यामध्ये राहते. जवळपास आठ वर्षांपासून मी स्वामी सेवेत आहे. लग्नाच्या दोन महिन्यानंतरच माझा पती दारू पितोय हे मला कळालं आणि मग त्याच्यानंतर जणू काही माझं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. कारण सतत दारू पिणं आणि त्यामुळे आमच्या घरात होणारी भांडणं हे कधी थांबतच नव्हतं. बऱ्याच वेळा विचार करायचे सर्व सोडून आपल्या माहेरी जावे, पण गावात बाबांची इज्जत होती. शिवाय माझ्या पाठी अजून दोन मला बहिणी होत्या. मी निघून गेले तर त्यांचं काय, असे अनेक प्रश्न होते. माझ्या आत्याने, माझ्या काकूने आणि माझ्या आईने मला सांगितले होते, एकदा लग्न झाले की तुला काहीही झाले तरी नांदावेच लागेल. मग त्यामुळे मला माहेरी जाण्याचा कुठलाही पर्याय नव्हता. आता जे होतं ते सहन करणं होतं. जवळपास दोन वर्ष मी हे सहन करायचे. इतर वेळी माझे पती छान असायचे, पण जेव्हा ते दारू प्यायचे तेव्हा मात्र मला प्रचंड त्रास द्यायचे. खरं तर त्यांची आई, त्यांची बहीण आणि त्यांच्या काकू यांनासुद्धा ते शिवीगाळ करायचे. पण माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या नंदेने मला खूप जीव लावला. त्या नेहमीच माझ्यासोबत असायच्या. एके दिवशी आम्ही तिघीसुद्धा मार्केटमध्ये गेलो होतो आणि तिथून परत असताना माझ्या एका चुलत मावस सासूंनी आम्हाला पाहिले. त्यांचं घर तिथेच होतं. मग त्यांनी खूप आग्रह केला म्हणून आम्ही त्यांच्या घरी चहा पाण्यासाठी गेलो.
थोडा वेळ तिथे बसलो आणि तेव्हा त्यांनी आम्हाला हळदी कुंकू लावले. सोबत त्यांनी आमच्या हातामध्ये गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाची पोथी दिली. मग मी त्यांना म्हटले, हे काय आहे, हे कुठलं पुस्तक आहे? तेव्हा त्या मला म्हणाल्या, अगं मी स्वामींचं करते, मी स्वामींची भक्त आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजां गुरुचरित्र पारायण माझं सुरू आहे. त्या निमित्तानेच मी तुला ही पोथी दिली आहे, तू सुद्धा नक्की वाच. न कळत डोळ्यात पाणी आलं आणि मी त्यांना विचारलं, मी हे पारायण केलं तर माझ्या पतीची दारू सुटेल का? तेव्हा त्या मला म्हणाल्या, घाबरू नकोस, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तू स्वामींचं नुसतं नामस्मरण पण केलंस ना तरी तुला खूप आधार वाटेल आणि तुझी सर्व दुःख संपून जातील. मग मी घरी आले. दोन दिवसानंतर का कुणास ठाऊक मी पुन्हा त्यांना भेटायला गेले. मग स्वामी सेवा कशी करायची, काय करायचं हे सगळं त्यांच्याकडनं जाणून घेतले. सोबत जाताना मार्केटमधून स्वामींची एक मूर्ती, फोटो घेतला. मी घरी गेले आणि तिथून मी स्वामी सेवा सुरू केली. मग तिथून रोज स्वामींचे मंत्र जप, नित्यसेवा, मग प्रत्येक आठवड्यातून आमच्याच अगदी अर्ध्या तासावर असणाऱ्या स्वामी केंद्रात मी जाऊ लागले. स्वामींच्या बऱ्याच वेळा भूपाळी आरतीला मी जायचे. असं सगळं माझं सुरू झालं. मग पती मला त्रास द्यायचे किंवा जे काही माझ्याशी वागायचे ते मी कुठेतरी हळूहळू विसरत गेले. त्यांनी जरी मला दुखावलं, त्रास दिला, शिव्या दिल्या तरी आता मला त्याचं काहीच वाटत नव्हतं, कारण मला स्वामींची सोबत, स्वामींची साथ खूप मोठी होती. माझं सगळं दुःख विसरून मी स्वामी नामात विलीन झाले. काही वर्ष निघून गेली. खरं तर गुरुचरित्र पारायण करण्याचा योग काही येत नव्हता. स्वामींना नेहमी सांगायचे, स्वामी हे पारायण माझ्याकडनं घडवून घ्या. इच्छा खूप होती, पण माझे पती रोज दारू प्यायचे, घरात मांसाहार आणायचे. मग कसं घडणार, कसं पारायण करणार हा प्रश्न माझ्या मनात होता. अशातच मागच्याच वर्षी दत्त जयंतीनिमित्त मी ठाम ठरवलं, काहीही घडलं तरी मी हे पारायण करणार. पतीला मी सांगितलं, दारू पिऊ नका, मांसाहार आणू नका. दोन दिवस त्यांनी माझं ऐकलं, पण तिसऱ्या दिवशी पुन्हा तेच झालं. जसे ते त्यांच्या मित्रांसोबत बाहेर पडले, येताना पिऊनच आले आणि सोबत मांसाहारसुद्धा आणलं. त्या दिवशी खरं तर मला खूप दुःख झालं. मी स्वामींची माफी मागितली. त्या दिवसाचे माझे अध्याय वाचून झाले. रात्री साडेनऊ वाजले असतील. स्वामींना नैवेद्य मी आठ वाजताच ठेवलं. आरतीसुद्धा झाली. पण त्याच्यानंतर मात्र माझ्या पतीने मला शिव्या द्यायला सुरुवात केली. मी ते सगळंच सहन करत होती, पण त्याच्या पुढचा कहर म्हणजे माझ्या पतीने मला मांसाहार खायला सांगितलं. मी त्यांना नको म्हटलं. खरं तर मी रडत होते. इतकं मोठं पाप. त्या दिवशी हे सर्व मला असह्य होत होते. मात्र त्यांनी माझ्या कानफडात दिली आणि मला मांसाहार खा म्हणजे खा अशी सक्त ताकीद दिली.
शेवटी त्यांनीच जे मांसाहार आणलं होतं ते त्यांच्या हाताने माझ्या तोंडाजवळ आणलं. आजही तो क्षण आठवला, अंगावरती शहार येतात, डोक्यात तो राग जातो आणि काय करावं मला अक्षरशः आजही सुचत नाही. त्यांनी ते मांसाहार माझ्या ओठांजवळ पकडलं, तितक्यात मी मागे पडले, माझ्या डोक्यालाही लागलं. पण ते लागलं ते बरं झालं, कारण त्यानिमित्ताने त्या पापापासून मी वाचले. मग सासूबाई माझी नणंद धावत आल्या, त्यांनी माझ्या पतीला मागे खेचलं आणि मग माझ्या सासूबाई माझ्यासाठी त्यांच्याशी भांडू लागल्या. पण मग माझे पती माझ्या सासूला आणि माझ्या नंदेलाही शिव्या देऊ लागले. खरं तर ते दोन तीन तास निघून गेले आणि त्याच्यानंतर माझे पती हे आमच्या रूममध्ये गेले. मी स्वामींच्या समोर बसून होते, मी रडत होते आणि तितक्यातच रूममधून एक मोठा आवाज आला. आता काय झालं बघायला मी आतमध्ये गेले. माझे पती जमिनीवर कोसळले होते. सुरुवातीला काय करावं काहीच कळेना, कारण शेवटी कितीही आणि कसाही असला तरी तो नवराच असतो. मग मी माझ्या सासूबाईंना, नंदेला सगळ्यांना आवाज दिला. सगळे गोळा झाले तेव्हा कळालं की माझ्या पतीला पॅरालिसिसचा अटॅक आला आहे. तात्काळ त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टरांनी उपचार केले, पण एका बाजूचे धड पूर्ण त्यांचे निकामी झाले. डॉक्टरांनी सांगितलं की आता हे बरं होणं शक्यच नाही आहे, पण प्रयत्न करूयात. त्यावेळेस माझे पती माझ्यासमोर होते आणि फक्त रडत होते. त्यांच्यासोबत मी आणि माझी सासूबाई आम्ही दोघीच होतो. जवळपास दहा दिवस उपचार घेतल्यानंतर त्यांना घरी सोडले. आता घरीसुद्धा त्यांची खूप काळजी घ्यायला सांगितली होती. माझे अर्धवट राहिलेले पारायण तसेच राहिले. स्वामींची मी माफी मागितली आणि पुन्हा कधीतरी माझ्याकडनं ही सेवा घडवून घ्या असेही मी स्वामींना सांगितले. काही दिवस निघून गेले. जवळपास दीड महिना झाला आणि अचानक माझे पती स्वामी स्वामी करू लागले. हा काय चमत्कार आम्हाला कळेना, कारण नेहमीच सेवेच्या विरोधात असणारे माझे पती चक्क स्वामींचं नाव घेत आहेत. पण त्यांना कळून चुकले त्या दिवशी आपल्याकडनं जे पाप घडले त्या पापाची ही शिक्षा असावी. आणि मग तिथून त्यांनी निश्चय केला. त्यांनी दारू सोडली, त्याच्यासोबत मांसाहारसुद्धा सोडलं. खरं तर चोवीस तास मांसाहार करणारा माझा पती त्या दीड महिन्यानंतर अगदी व्हेजिटेरियन झाला याचे आजही मला आश्चर्य वाटते. मग त्यानंतर पुढचे दोन महिने निघून गेले. माझ्या पतीचा उजवा पाय आणि उजवा हात अजिबात चालत नव्हता, पण त्यांची इच्छा होती की मी गुरुचरित्र पारायण करणार. मला बसणं शक्य नाही, पण मी पलंगावरती बसून हे पारायण करणार. खरं तर त्यांना कुठेतरी प्रायश्चित्त झालंय याचाच मला आनंद होता. मग ठरल्याप्रमाणे त्यांनी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली. बघता बघता सात दिवस पूर्ण झाले. उद्यापनाचा दिवस आला.
अगदी त्यांना उद्यापन करणं शक्य नव्हतं म्हणून त्यांच्या वतीने मी उद्यापन केलं. त्या दिवशी मला खूप आनंद झाला, कारण माझ्या पतीने पहिल्यांदा आमच्या घरात गुरुचरित्र पारायण केलं. जी सेवा स्वामींनी माझ्याकडून पण घडवून घेतली नाही ती सेवा स्वामींनी त्यांच्याकडून घडवून घेतली. या सात सातव्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी स्वामींचा एक साक्षात्कारसुद्धा आमच्या आयुष्यात घडला. संध्याकाळी सहा ते साडेसहाचा टायमिंग असेल आणि त्याच वेळात घरामध्ये एक साप आला. खरं तर इतक्या वर्षात आमच्या घरात कुठलाही साप किंवा कुठलाही विषारी प्राणी असं कधी दिसलं नाही, आढळलं नाही. पण त्याच दिवशी हा साप आला आणि तुम्हाला सांगते, हा साप फक्त माझ्या पतीला दिसला. कारण ते जोरात ओरडले, इथे साप आहे ते म्हणू लागले. त्यांनी दोन वेळा त्या सापाला पाहिले. आम्ही त्याला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, लक्ष ठेवलं, इतकंच नाही जे सर्पमित्र असतात त्यांनाही बोलावलं, पण तो साप कुणालाच दिसला नाही. तेव्हा कळून चुकले की तो साप म्हणजे स्वामींचं रूप असेल आणि त्याच रूपात स्वामींनी माझ्या पतीला दर्शन दिलं असेल. कारण तो साप निघून गेल्यानंतर पहाटी त्यांना जे स्वप्न पडलं त्या स्वप्नात तो साप आणि त्या सापात स्वामींचे चित्र त्यांना एकत्र दिसले. त्या पारायणानंतर आमच्या घरातील वातावरण पूर्ण बदलून गेले. होणारे कलह थांबले, घरात सुख समृद्धी यायला लागली. ताई म्हणतात की अवघे सहा महिने गेले आणि त्या सहा महिन्यानंतर आम्ही यांच्या फिजिओथेरपी करायला सुरुवात केल्या. त्याला यांनी चांगला प्रतिसाद दिला. खरं तर यांचं काहीच नव्हतं, ही स्वामींचीच कृपा होती. कारण त्या सहा महिन्यानंतर यांचे निकामी झालेले धड पूर्ववत झाले. डॉक्टर स्वतः म्हणाले, पॅरालिसिसचे झटके आलेले पेशंट लवकर कव्हर होत नाही, खूप टाईम लागतो, पण तुमच्या पतीमध्ये काहीतरी दैवी शक्ती आहे, काहीतरी देवाची प्रचिती तुम्हाला आहे आणि म्हणूनच हे इतक्या लवकर बरे झाले. मग त्याच्यानंतर माझ्या पतीच्या मनात आले की आपण स्वामींचं छोटं मंदिर बांधूयात. आज आम्ही आमच्या दारात स्वामींचं मंदिर बांधलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मंदिराची किंवा तिथे सर्व सेवांची सुरुवात माझे पती करतात. ताई म्हणतात, सर्व काही संपलं होतं, एका क्षणाला मला आयुष्य संपल्यासारखं वाटत होतं, पण स्वामी सेवा मिळाली आणि स्वामी सेवेने अख्खं आयुष्य बदललं. आज नाही नाही ते माझ्या नशिबात आहे, हे सगळं स्वामींनी मला दिलं. खरं तर सर्वात जास्त उपकार मी मानेल ते म्हणजे माझ्या मावस सासूंचे, ज्यांनी मला या सेवेची महती सांगितली, ज्यांनी ही सेवा कशी करावी ते सांगितलं. पण ते म्हणतात ना, स्वामी सेवा नशिबात यायला भाग्य लागतात. खरंच तेवढे मोठे भाग्य आहेत याचे सुद्धा मला नशीबच वाटतात. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच छान सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.